नमस्कार, विदर्भ नंदन मध्ये आपले स्वागत आहे. नागपूर जिल्ह्यातील मौदा पंचायत समितीमध्ये येणाऱ्या वाकेश्वर गावी दिनांक 30 ऑक्टोबरला ग्रामपंचायत महात्मा गांधी तंटामुक्ती समितीची निवड करण्यात आली व नवनिर्वाचित उमेदवार विष्णू पांडुरंग चवडे यांची बिनविरोध गावकऱ्यांच्या सहकार्याने तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली व समितीची सुद्धा निवड करून सभा समाप्त करण्यात आली.
आणि ते सर्व विषय अध्यक्षांच्या हजेरीमध्ये सर्व पारित झाले. आणि शेवटचा विषय म्हणजे गाव तंटामुक्ती समिती अध्यक्ष, गावातील तंटे, गावातील न्याय, गावातला प्रकरण गावामध्ये कसा निपटायचा हा एक उद्देश माननीय RR Patil साहेब यांच्या हयातीमध्ये या समितीची नियुक्ती करण्यात आली. आणि आज आपल्या वाकेश्वर या ठिकाणी तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून संपूर्ण गावकऱ्याच्या वतीने बिनविरोध, कोणताही उमेदवार त्यांच्या विरोधामध्ये उभा न होता बिनविरोध निवड विष्णूजी चवडे यांची करण्यात आली. तरी पण मी एखाद्या नागरिकाला समोर त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करावी. रणजित भाऊ, तुम्ही आपली प्रतिक्रिया व्यक्त करा की या गावामध्ये का म्हणून बिनविरोध विष्णूजी चवडे यांची नियुक्ती करण्यात आली.
तंटामुक्ती अध्यक्ष आपल्या गावामध्ये बिनविरोध निवडून देण्याचं कारण जसं अनिल भाऊंनी विचारलंय, सगळ्यात अगोदर तर तंटामुक्ती अध्यक्ष काय आहे हा महत्वाचा विषय आहे.
बरोबर.
तंटामुक्ती विषय RR पाटलांनी, अनिल भाऊंनी सांगितल्याप्रमाणे RR पाटलांनी ही योजना आखली होती. गावातील तंटे गावातच मिटायला पाहिजेत, गावातले वाद, छोटे मोठे वाद असतात ते गावातच निपटवायला पाहिजेत आणि गावकरी, सभ्य गावकरी अगोदरपासूनच गावातले तंटे गावात निपटवायचे. पण त्याच्यानंतर आधारशिला अशी कोणती नव्हती की भाई तंटे कसे निपटले पाहिजेत. एखादी व्यक्तीला प्रमुख बनवून आपण ते तंटे गावातच निपटू शकतो अशी योजना RR Patil यांनी लावली आणि त्यानंतर तेव्हापासून तंटामुक्ती अध्यक्ष हा पद म्हणजे सगळ्या गावामध्ये ग्रामपंचायत लेवलला लावण्यात आला. तर तेव्हापासनं पुष्कळसा लाभ या तंटामुक्तीच्या पदाच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. गावातील छोटे छोटे तंटे पोलीस स्टेशनला न जाता, वर न जाता आपण गावातच सोडवले. त्यामध्ये पहिले अध्यक्ष मला वाटते मीच होतो आणि आपल्या गावाला एक बक्षीसही भेटलं त्याच्यानंतर.
किती मिळाला?
3 लाख नाही, माझ्या हाती भेटलं होतं ते. नंतर त्यांना भेटलं.
तंटामुक्त गाव म्हणून आपल्या गावाला बक्षीस मिळालेलं आहे.
हो.
3 लाख रुपये
मिळालेलं होतं, तेही आपल्या गावातील चांगल्या कामात खर्च केले ग्रामपंचायतनी.
बरं.
आणि आज अभिमानाची गोष्ट आहे, गावात म्हणजे कोणताही भेदभाव न करता एक चांगला माणूस गावकऱ्यांनी म्हणजे ज्याचे प्रभावी नेतृत्व अगोदरही वाकेश्वरला मिळालेलं आहे आपल्याला. आमची मामी सरपंच होती तेव्हा त्यांचे नेतृत्व सरपंच काळामध्ये मिळालेलं आहे. आणि विष्णू मामा प्रत्येक कामात, आम्ही जेव्हा अध्यक्ष होतो तेव्हा मी लहान होतो, तेव्हा विष्णू मामासारखे, विष्णू चवडे यांच्यासारखे जे आम्हाला सहकार्य मिळालेलं होतं, त्याच्यानुसार मला वाटते की आता तंटामुक्ती अध्यक्ष त्यांना जेव्हा गावकऱ्यांनी बनवलं बिनविरोध, त्याच कारणाने म्हणजे कारण की ते सगळ्यांचे चाहते आहेत, त्यांना सगळे लोक मानतात, त्या हिशोबाने त्यांनी गावकऱ्यांनी त्यांना बिनविरोध निवडून दिले. आणि त्यामुळं मला खात्री आहे, 100% खात्री आहे की आपल्या गावातले तंटे याच्यानंतर गावातच सोडवले जातील, कारण की हा एक सामाजिक पद आहे, त्यामुळं याचा खरंच न्याय देण्याची गरज होती.
बरोबर.
याचा अगोदर जे मला खरंच मी जो बोलायचं ते सत्य बोलतो, याच्या अगोदरही मुलांनी, जे नवीन मुलं आहेत त्यांना असा विनंती आहे की अशाच पद्धतीने अध्यक्ष निवडावा, कारण की गावातील खरंच समस्या दूर करण्याची त्याच्यामध्ये योग्यता आहे का ते आपल्याला पाहावं लागेल. आज तुम्ही ते खरंच जाणून घेतलंय आणि त्यामुळं चांगल्या व्यक्तीला तुम्ही तंटामुक्ती अध्यक्ष बनवलंय, कारण की कित्येक लोकांना समजत काहीच नाही ना, कायद्याबद्दल नॉलेज असते, कारण की यामध्ये कायद्याचं नॉलेज असणं फार जरुरी आहे. त्यामुळं कायद्याचं नॉलेज, लिहिणं वाचणं, याच्यामध्ये लिहिणं आहे, तुम्हाला काय लिहायचं आहे, अर्ज लिहायचा आहे तुम्हाला, हे म्हणजे सगळं लिहावं लागते. याचं म्हणजे असं नाही होत का मी तंटामुक्ती अध्यक्षांनी न्याय करून दिला म्हणजे असं करून दिला, असं नाही होत. याच्यामध्ये सर्व कागदपत्रे वगैरे सगळे जमा करावे लागतात आणि सगळे व्यवहार लिखा म्हणजे लिखाणात होतात. त्यामुळं सगळं काम चांगल्या पद्धतीने चोख पद्धतीने झालं पाहिजे. या विषयावर सगळे याच्या अगोदर जे अध्यक्ष झाले त्यामुळं कसं आहे, लिखाण विखाण काहीच झालं नाही, वाईट मानून घेऊ नका तुम्ही, मी जे आहे ते बोलणार सत्य, पण लिखाण नाही झालं आणि त्यामुळं कामही तंटामुक्ती अध्यक्ष तेवढ्या प्रमाणात झालं नाही, मला तरी असं वाटते. पण हा पद किती म्हणजे महत्वाचा आहे याचा अगोदर तुम्हाला माहीत असेल की हे कामं झालेले होते आणि आपण तंटामुक्ती अध्यक्षाच्या माध्यमातून काही कामं केलेले आहेत आणि त्याच पद्धतीने आता अध्यक्ष जे बनले आहेत हे काम करतील याबद्दल मला 100% खात्री आहे, मी अगोदरही म्हटलं. आणि मला गावातर्फे मला खरंच खुशी झाली की मी आज आपण या पद्धतीने तंटामुक्ती अध्यक्ष चुनवला आणि आपण सगळे मिळून त्यांना सहयोग करू आणि चांगले कामं करण्याचा प्रयत्न करू वाकेश्वर या गावात आणि आपल्या गावाची ख्याती आणखी वाढेल. एवढं बोलून माझी गोष्ट संपवतो.
आज या ठिकाणी नवयुक्त तंटामुक्ती अध्यक्ष विष्णूजी चवडे या ठिकाणी तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण जनतेच्या हिताने आज या वाकेश्वर ठिकाणी त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे.
व नवनिर्वाचित उमेदवार विष्णू पांडुरंग चवडे यांची बिनविरोध गावकऱ्यांच्या सहकार्याने तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली व समितीची सुद्धा निवड करून सभा समाप्त करण्यात आली.
त्याकरिता.
पंचायत समिती मौदा अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत वाकेश्वरमध्ये 30 ऑक्टोबरला गाजलेल्या ग्रामसभेमध्ये कित्येक विषय असे होते की अध्यक्षा सौ गायत्रीताई बादुले, सरपंच वाकेश्वर हे समाधानकारक उत्तर देऊ शकल्या नाहीत. त्यावरून त्यावेळी पुन्हा ग्रामसभा घेण्याची विनंती गावकऱ्यांनी सभेमध्ये केली आणि विशेष ग्रामसभा घेऊन तलाठी, तहसीलदार यांना त्या सभेमध्ये आमंत्रित करावे असे निवेदन केले. यामागे पार्श्वभूमी ही की नागरिकांचे म्हणणे होते, आमच्या गावचे बरेच प्रश्न अजूनही निलंबित आहेत व बरेच कामे अजूनपर्यंत का झाली नाही असा प्रश्न ग्रामपंचायत विशेष ग्रामसभेतून विषय घेण्यात यावे अशी नागरिकांकडून विनंती सरपंच आणि सचिव श्री रामटेके यांना करण्यात आली. तसेच या ग्रामसभेमध्ये सरपंच तथा सचिव यांनी लोकांना अनुमोदनाद्वारे होकार देऊन आपण यावर एक दिवस तारीख निश्चित करून ग्रामसभा घेऊ असे समाधानकारक उत्तर देऊन सभा समाप्त केली व वाकेश्वर ग्रामपंचायत मधील या ग्रामसभेला एकच प्रश्न पारित करण्यात आला आणि तो म्हणजे महात्मा गांधी तंटामुक्ती समितीची निवड करण्यात आली व नवनिर्वाचित उमेदवार विष्णू पांडुरंग चवडे यांची बिनविरोध गावकऱ्यांच्या सहकार्याने तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली व समितीची सदस्यांची सुद्धा निवड करण्यात आली. गावातील समस्त नागरिकांनी या निमित्तावर तंटामुक्ती अध्यक्ष यांना सदिच्छा शुभेच्छा दिल्या व गावामध्ये शांती सुव्यवस्थेचे वातावरण निर्माण व्हावे व कायदा सुव्यवस्थेचे पालन करण्यामध्ये तंटामुक्ती अध्यक्ष यांनी सक्षमतेने भूमिका निभवावी व गावामध्ये धंदे अथवा कुठल्याही प्रकारचे बेकायदेशीर प्रकार घडायला नको याची दखल घ्यावी अशी सुद्धा विनंती गावकऱ्यांकडून करण्यात आली व ग्रामपंचायतने पुन्हा ग्रामसभा आयोजन करावे व संबंधित तलाठी आणि माननीय तहसीलदार यांना सुद्धा सभेला पाचारण करून ग्रामपंचायत सरपंच आणि सचिव यांनी गावहितार्थ जनतेला पुन्हा ग्रामसभेतून त्यांचे प्रश्न मांडण्याची संधी द्यावी अशी मागणी नागरिक यावेळी करताना पाहायला मिळाली. एक रिपोर्ट, विदर्भ नंदन न्यूज, मौदा तालुका प्रतिनिधी अनिल बाबू सपाटे. नमस्कार.